हॅलो, नमस्कार, मी दीपिका तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. यूट्यूबर तर व्हायचं स्वप्न मनाशी बाळगलेलं आहे. इतरांचं बघून आपल्यालाही असं वाटतं की आपलंही एक यूट्यूब चॅनल असावं, आपल्यालाही ज्या गोष्टी सांगता येतील त्या आपण नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून इतरांना सांगावं असं आपल्यालाही वाटत असतं. आणि जर यूट्यूबर व्हायचं आहे तर तुम्हाला कॅमेऱ्यासमोर बोलता आलंच पाहिजे. आणि बरेचदा असं होतं की नेमकं कॅमेऱ्यासमोर बोलायचीच आपल्याला भीती वाटत असते. खरं तर जेव्हा असं आपण भरपूर सारं बोलत असतो, पण जेव्हा कॅमेरा ऑन होतो तेव्हा नेमकं काय बोलायचं सुचत नाही आणि एकच व्हिडिओ वारंवार आपल्याला रिटेक करावा लागतो. असं माझ्यासोबतही झालेलं आहे आणि माझ्याच अनुभवातून आज मी तुम्हाला काही अगदी थोडक्यात काही टिप्स सांगणार आहे की कशा प्रकारे आपल्याला कॅमेऱ्यासमोर बोलायचं आहे आणि कसं आपण आपल्या मनातली भीती जी आहे ती घालवायची आहे, ह्यासंबंधी आज आपण बोलणार आहोत. शेवटी मी असो का तुम्ही असो, कॅमेरासमोर बोलायची प्रत्येकालाच भीती वाटत असते. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, सुरुवात नेहमीच अवघड असते. सुरुवातीला कोणालाही असं बिनधास्तपणे बोलता येत नाही. एकदा का आपण वारंवार एखादी गोष्टीचा वारंवार जेव्हा आपण सराव करतो तेव्हा ती गोष्ट अशा प्रकारे आपल्यामध्ये आत्मसात होते की मग आपल्या मनातली भीती जी आहे ती नाहीशी होते आणि एक बिनधास्तपणा आपल्यामध्ये येतो. मला एक सांगा, जेव्हा आपण एखाद्याच्या घरी जातो, पाहुणे म्हणून जातो, तेव्हा सुरुवातीला आपण असं घाबरल्यासारखं असतो किंवा क्वचित आपण ना जास्त बोलत नाही, बिनधास्तपणे बोलत नाही, मनमोकळेपणाने बोलत नाही. त्या ठिकाणी आपल्याला असं वाटतं की आपल्याकडून काही चूक होईल का, बोलताना काही चूक होईल का, ह्यामुळे ना आपण जास्त करून शांत राहण्याचा निर्णय घेतो आणि ज्या पद्धतीने आपण स्वतःचा स्वभाव आहे तो कुठेतरी आपण लपवण्याचा प्रयत्न करतो आणि जास्तीत जास्त कसं चांगल्या प्रकारे आपल्याला बोलता येईल किंवा वागता येईल याकडे आपण लक्ष देतो. अगदी त्याच पद्धतीने तुम्ही इथे यूट्यूब क्षेत्रामध्ये समजू शकता की जेव्हा तुमचं एक नवं कोरं यूट्यूब चॅनल असतं तेव्हा तुम्ही इथले पाहुणे असता आणि तुम्हाला सुरुवातीला जेव्हा तुम्ही व्हिडिओज टाकायला सुरुवात करता तेव्हा तुम्हाला अगदीच भीती वाटणं साहजिक आहे. मीही जेव्हा स्टार्टिंगला व्हिडिओज टाकायला घेतले होते माझ्या पहिल्या चॅनलवरती, दीपिका काळबोंडे हे माझं पहिलं यूट्यूब चॅनल आहे, त्यावर सध्या मी काम करत नाही आहे. सध्या या चॅनलला माझं पुढे नेण्याकडे फोकस चालू आहे, कारण की ह्या चॅनलला तुमचा खूप चांगला असाच रिस्पॉन्स मला भेटत आहे. त्यामुळे म्हटलं चला आधी या चॅनलला आपण पुढे नेऊया आणि नंतर बघूया की त्या चॅनललाही कशा प्रकारे आपल्याला पुढे न्यायचं आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट हीच आहे की जर तुम्ही या क्षेत्रामध्ये पाऊल ठेवणार आहे आणि तुम्हालाही व्हिडिओज क्रिएट करायचे आहे, बघा जर तुम्ही कॅमेरासमोर न येता असं काही चॅनल ओपन केलेलं आहे ज्यामध्ये फक्त तुम्ही व्हॉइस ओव्हर करणार आहात, अशा चॅनलमध्ये तर तुम्हाला स्वतः कॅमेरासमोर येऊन बोलण्याची काही गरज पडत नाही आणि कॅमेरासमोर येण्याची फारशी भीती तुम्हाला राहणार नाही. मग असं चॅनल तुम्ही ओपन करणार असाल तर ठीक आहे. जसं की काही जणी करतात की फक्त कुकिंगचे व्हिडिओ शूट करतात आणि त्यामध्ये व्हॉइस ओव्हर करत असतात, त्यामुळे त्यांना स्वतःचा चेहरा दाखवण्याची किंवा कॅमेरासमोर येण्याची गरज पडत नाही. पण माझं चॅनलचं म्हणाल तर मी कधी कधी काही माहिती वगैरे सांगत असते, त्यामुळे आणि माझं चॅनल असं आहे की फेस हाईड असं माझं चॅनल नाही आहे. माझं चॅनल असं आहे की ज्यामध्ये मी स्वतः कॅमेरासमोर येऊन बोलत असते. तर अशा प्रकारचं जर तुमचंही चॅनल असेल की तुम्हालाही कॅमेरासमोर येऊन बोलावंच लागत असेल, अशा प्रकारचा तुमचाही कंटेंट असेल, तर तुम्हाला सर्वप्रथम कॅमेरासमोर येऊन बोलण्याची जी भीती आहे ती सर्वप्रथम नाहीशी करावी लागते. तर पहिली गोष्ट ही आहे की जर तुम्हाला यूट्यूबर व्हायचं आहे, यूट्यूबर म्हणा किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये जर तुम्हाला संवाद साधण्याची कला शिकायची आहे, तर सर्वात आधी तर तुमचं जे काही क्षेत्र आहे त्या क्षेत्राशी निगडीत ज्या गोष्टी आहेत त्या आत्मसात करायला शिका. म्हणजे माझं जसं या क्षेत्रामध्ये मी पाऊल ठेवलं तर मी स्वतःला म्हणजे स्वतःच्या डोक्याला, आपल्या मनाला स्वतःला सांगून ठेवायचं की चला दररोजचं आपलं हे काम आहे, दररोजच आपल्याला व्हिडिओज क्रिएट करायचे आहे. त्यामुळे असं हे नाही व्हायचं किंवा एक असतं ना आपल्यामध्ये, आपल्याला एक असं वेगळं वाटत असतं, आपल्याला असं बोलावंसं वाटत नाही कोणासमोर, असं भीती वाटल्यासारखी असते. किंवा मला ना स्टार्टिंगला असं व्हायचं, अगदी माझा मुलगा अबीर आणि अनन्या हे कसे लहान आहेत, पण त्यांच्यासमोरही व्हिडिओज क्रिएट करताना मला एक मनामध्ये भीती वाटायची की असं वेगळं वाटतं, म्हणजे कोणासमोर व्हिडिओज क्रिएट करताना असं भीती वाटल्यासारखं, किंवा नेमकं जे बोलायचं आहे ते व्हिडिओमध्ये बोलताच यायचं नाही आहे आणि चेहऱ्यावर एक बिनधास्त भाव यायचा नाही बोलताना, असं व्हायचं. पण आता सध्या माझ्यासोबत तसं काहीही होत नाही. मुलं जरी घरात असले आणि ती शांत बसून असले तर त्यांच्यासमोरही मी व्हिडिओज क्रिएट करत असते. का तर ते जे गोष्ट आहे ती सरावाने माझ्यामध्ये आत्मसात झालेली आहे, असं असतं. म्हणजे एक तुमचं क्षेत्र जेही आहे त्या क्षेत्राला स्वतः आधी तुम्ही ॲक्सेप्ट करा, स्वीकारा की चला तर जे काही तुमचं क्षेत्र आहे त्या क्षेत्राला तुम्ही आधी स्वीकारा की चला आपण या क्षेत्रामध्ये उतरलेलो आहोत ना, तर आता आपल्याला घाबरून चालणार नाही, भीती अशी मनामध्ये बाळगून चालणार नाही किंवा कोणासमोरही आपल्याला अजिबात लाजायचं नाही आहे. जे काही आपलं काम आहे ते प्रामाणिकपणे आपल्याला पूर्ण करायचं आहे. तर ही गोष्ट सुरुवातीला आधी तुमच्या मनामध्ये ठाम करा, म्हणजे असं घट्ट आपल्या हे करायची, मनामध्ये रुजवायची आहे आपल्याला ती गोष्ट, जसं की मी रुजवलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कॅमेऱ्यासमोर बोलताना आपल्याला नेहमीच एक प्रकारची भीती वाटतच असते, असं आपण भरपूर बोलून जात असतो, पण नेमका कॅमेरा ऑन झाला की मात्र नेमकं काय बोलायचं आहे आणि जो विषय आपल्याला बोलायचा आहे तो विषय राहतो बाजूलाच आणि आपण विसरून जात असतो, असं होत असतं आणि तत म प प असं होत असतं आपलं.
सगळ्यात पहिली ट्रिक तर तुम्हाला मी सांगितलेली आहे की तुमचं जेही क्षेत्र आहे त्या क्षेत्राला स्वीकारा. जोपर्यंत तुम्ही स्वतःला सांगणार नाही की माझं हे क्षेत्र आहे आणि मला आता घाबरून चालणार नाही, मला माझे प्रयत्न असं घाबरून घाबरून करायचे नाही, तर अगदी ठामपणे मला माझं मत मांडायचं आहे. त्यामुळे ही तर गोष्ट क्लिअर झाली की आपलं क्षेत्र जे काही आहे त्याला आधी स्वीकारा, जेणेकरून तुम्ही स्वतःवर जेव्हा विश्वास ठेवता आपसुकच आणि आत्मविश्वास जेव्हा तुमच्या स्वतःमध्ये असतो, स्वतःवर जेव्हा तुमच्या स्वतःच्या कामाविषयी जर तुम्हाला स्वतःलाच विश्वास नाही तर इतरांना त्यावर कसा बरं विश्वास निर्माण होईल? ही गोष्ट आधी लक्षात घ्या आणि त्यानुसार काम करा. स्वतःच्या कामावर स्वतः विश्वास ठेवा की चला मला विश्वासपूर्वक इथे काम करायचं आहे आणि माझ्यामध्ये जो आत्मविश्वास आहे तो अजून कसा उंचावेल याकडे आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही कॅमेरासमोर नेमकं कसं दिसताय, तुम्हाला कम्फर्टेबल वाटतंय का, जो काही तुमचा ड्रेसिंग सेन्स आहे तो कसा आहे, यावर सुद्धा तुम्हाला काम करावं लागतं. जर कॅमेरासमोर जेव्हा आपल्याला आपण उभं राहतो तेव्हा जर आपल्याला अगदी असं अनकम्फर्टेबल वाटत असेल, व्यवस्थित वाटत नसेल आपल्या स्वतःलाच, तर तुम्ही व्यवस्थितरित्या जो काही तुम्हाला मुद्दा मांडायचा आहे तो तुम्ही मांडूच शकणार नाही. त्यामुळे ही एक दुसरी गोष्ट आहे. तिसरी गोष्ट म्हणजे ही आहे की जो काही मुद्दा तुम्हाला कॅमेरासमोर जो काही विषय तुम्हाला मांडायचा आहे तो विषय आधी एका वहीवर उतरवा, त्याचे मेन मेन मुद्दे उतरवा. म्हणजे जसं की मी आज हा व्हिडिओ तुमच्यासमोर मांडत आहे तर ऑलरेडी मी काल याचं लिखाण केलेलं आहे की नेमकं मला व्हिडिओजमध्ये काय बोलायचं आहे आणि कशासंबंधी मला बोलायचं आहे ह्या संबंधी मी थोडंफार लिखाण केलेलं आहे वहीमध्ये आणि त्यानंतरच मी इथे बिनधास्तपणे तुमच्यासोबत बोलू शकत आहे. म्हणजेच सांगायचं हेच आहे की जे काही आपल्याला कॅमेऱ्यामध्ये बोलायचं आहे तुमच्यासमोर, म्हणजे आपल्या व्ह्युअर्ससमोर आपल्याला जे काही विषय मांडायचा आहे तो विषय आधी थोडा का असेना लिहून काढा, तो वाचा आणि बोलण्याचा प्रयत्न करा की नेमकं तुम्ही तो विषय कशा प्रकारे मांडू शकता, तुमची जी म्हणजे शब्दरचना आहे ती कशा प्रकारची आहे किंवा शब्दांचा एक भंडार असतो आपल्यापाशी, बोलताना ते शब्द आपल्याला उपयोगी पडत असतात. त्यामुळे वाचनही खूप महत्त्वाचं आहे. वेगवेगळी पुस्तकं वाचत चला. बोलण्याची जी कला आहे ती आपसुकच येत नसते, बोलत बोलत सरावाने ती गोष्ट आपल्यामध्ये आत्मसात होत असते. त्यामुळे कॅमेरा समोर बोलायची जी सवय आहे ती पाडून घ्या. सतत कॅमेरासमोर काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत राहा, ही एक गोष्ट आहे. तर हा एक मुद्दा आहे की तुम्ही लिखाण करा थोडं तरी, जो काही विषय तुम्हाला मांडायचा आहे त्याचं लिखाण करा, तो वाचा, कशा प्रकारे तुम्ही बोलू शकता हे बघा आणि त्यानंतरच कॅमेरा ऑन करून तुम्ही त्याविषयी बोलायचा प्रयत्न करा. निश्चितच सुरुवातीला थोडं अवघड जाऊ शकतं. अगदीच काल आपण तयारी केली आणि आज तो विषय आपण मांडत आहोत. कधी कधी असं होऊ शकतं की तो विषय तुम्ही मांडूच शकणार नाही आणि व्हिडिओ तुमचा क्रिएटच होणार नाही, असंही होऊ शकतं. बरेचदा माझ्यासोबतही असं झालेलं आहे आणि त्यामुळे म्हणते की ठीक आहे, एखादा एक दोन दिवस तुमचे वाया गेले तर चालते, ठीक आहे, आज माझा व्हिडिओ क्रिएट झाला नाही तर ठीक आहे, उद्या परत परत त्याच उत्साहाने व्हिडिओ क्रिएट करण्याचा प्रयत्न करा. एका व्हिडिओला कधी कधी सुरुवातीला असं होतं की एक 10-12 रिटेक घ्यावं लागतं. मलाही असंच व्हायचं, ही खोटी गोष्ट नाही आहे बरं का. अगदी व्हिडिओ चालूच झाला की हॅलो नमस्कार, मी दीपिका बोलते आणि माझ्यासमोर तुमच्यासमोर हा हा विषय मी मांडणार आहे, बस एवढं यायचं आणि पुढचं विसरून जायचं. असं माझ्यासोबतही झालेलं आहे आणि तुमच्यासोबतही कदाचित असं होऊ शकतं. त्यामुळे सराव करा, हेच मला सांगायचं आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे बघा, आरसा असतो ना, आरशासमोर आपल्याला बोलायचं आहे. ही एक गोष्ट आहे की नेमकं तुमचं हास्य कशा प्रकारचं आहे आणि तुम्ही कशा प्रकारे बोलता, ह्याही गोष्टी तुम्ही आरशामध्ये बघून बोलू शकता. बघा मी सांगते कशा प्रकारे आपल्याला बोलायचं आहे. तर इथे बघा, हा असा आरसा आहे आणि ह्या आरशासमोर आपल्याला कसं बोलायचं आहे. तर स्टार्टिंगला बघा कसं बोलायचं आहे. बघा, हॅलो नमस्कार, मी दीपिका तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि आजचा आपला विषय आहे की आपल्याला आत्मविश्वासाने कॅमेरासमोर कशा प्रकारे बोलायचं आहे, या संबंधीचे थोडेफार मुद्दे मी तुमच्यासमोर मांडायला सुरुवात करते की कशा प्रकारे आपण इथे काम करू शकतो यूट्यूब क्षेत्रामध्ये, कॅमेरासमोर बोलण्याची भीती आपण कशी घालवू शकतो, ह्या संबंधी आज आपला जो व्हिडिओ आहे तो होणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कॅमेरा म्हणजे आरशासमोर बोलून बघायचं आहे की नेमकं तुम्हाला काय बोलायचं आहे. जसं की म्हटलं की सुरुवात नेहमीच कठीण असते. तर मित्रांनो, खरंच सुरुवात खरंच कठीण असते. सुरुवातीला आपल्याला एकदम सगळ्या गोष्टी आत्मसात करणं थोडं अवघड जात असते, असं असतं. तर ठीक आहे, पण जसं मी पहिल्यांदा मुद्दा मांडला की एखाद्याच्या घरी जेव्हा आपण जातो पाहुणे म्हणून, तेव्हा आपण सुरुवातीला मनमोकळेपणाने बोलत नाही, पण जसा जसा वेळ जातो, त्यांच्याशी आपण मिसळतो, तेव्हा तेव्हा आपण अगदी मनमोकळेपणाने बोलायला स्टार्ट करतो. अगदी तसंच आहे यूट्यूब क्षेत्रामध्येही. जेव्हा तुम्ही सुरुवातीला बोलायला स्टार्ट करता, व्हिडिओज करायला स्टार्ट करता, तेव्हा तुम्हालाही भीती वाटते किंवा आपल्याला असं वाटतं की आपल्याकडून काही चूक होऊ नये, याकडे आपण एवढं प्रचंड लक्ष देतो की नेमका आपल्याला जो विषय मांडायचा आहे तो दुसरीकडेच राहतो. आणि आपले व्हिडिओज कसे आपले नातेवाईक वगैरे बघत असतात, त्यामुळे आपल्याला वाटत असतं कोणी नावे ठेवेल का. तर ही गोष्ट तर डोक्यातून काढा, तुम्हाला जमतील तसे प्रयत्न स्टार्ट करा. कोणी नावं ठेवली तर चालेल, चुकलं तरी चालेल, पण प्रयत्न करायला मागे हटू नका. सुरुवातीवर भर द्या आणि सरावावर भर द्या, सातत्यावर भर द्या, नक्कीच तुम्हाला तुमचं यश मिळणारच आहे. तर आजचा व्हिडिओ ह्या संबंधीचाच होता की आपण कॉन्फिडन्सली कसं बोलायचं आहे आत्मविश्वासपूर्वक, किंवा कॅमेरासमोरची भीती आपली कशी घालवायची आहे. तर एक 4-5 मुद्दे मी तुमच्यासमोर मांडलेले आहेत की आपण कशा प्रकारे कॅमेरासमोर दिसतोय ह्याला महत्त्व आहे, म्हणजे आपल्याला तरी कम्फर्टेबल वाटलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे जो काही विषय तुम्हाला मांडायचा आहे तो लिखाण करा आधी, आणि तो कशा प्रकारे तुम्हाला बोलता येतो त्याचा सराव करा. आरशासमोर बोलत जा की तुम्ही कशा प्रकारे बोलताना तुम्ही कसे दिसताय हे तुमच्या लक्षात येईल, किंवा बोलताना तुमचा आत्मविश्वास व्यवस्थित आहे का, आत्मविश्वासाने तुम्ही बोलताय का, कुठेतरी तुम्ही घाबरत आहात का, किंवा बोलताना आपल्या लक्षात येतं ना की इथे इथे आपली चूक होते आणि इथे इथे आपण घाबरतोय, म्हणजे त्या गोष्टीचा काय करा, अजून सराव करा.
सरावाने कुठलीही गोष्ट आत्मसात करू शकतो बरं, त्यामुळे सराव करत जा. कुठल्याही गोष्टीचा कुठल्याही क्षेत्र असो त्यामध्ये सराव खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे सराव करा. मलाही स्टार्टिंगला बोलताना हे व्हायचं आणि पण आता मात्र मी मस्त मनमोकळेपणाने तुम्हा सर्वांशी बोलते. कदाचित कुठे बोलता बोलता असं अडकळते तरीसुद्धा मला काही नाही वाटत की चला आपलीच लोकं आहेत आणि आपल्याला बघत आहेत आणि काही चुकलं तरी आपल्याला नक्कीच ते सजेशन करतील. जो काही मुद्दा आहे तो तर आपण मांडतोयच आहे असं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहे बघा. व्यवस्थितरित्या मला मांडता आलं की नाही मला माहीत नाही, पण मला म्हणायचं एवढंच आहे की वारंवार तुम्ही बोलत जा कॅमेरासमोर, तेव्हा आपसुकच तुमची सवय होत असते. जो काही विषय आहे तो असं आधी लिहायचा आणि त्यानंतर त्यामध्ये नेमकं काय बोलायचं तेही लिहायचं आणि ते वाचायचं आणि पुन्हा पुन्हा कॅमेरासमोर बोलत राहायचं. बघा, तुम्ही सराव करत राहिला ना तर नक्कीच तुम्हाला बोलता येईल. आणि जी काही यूट्यूब फॅमिली आहे ती अगदी आपली घरचीच असल्यासारखं त्यांच्याशी संवाद साधा. कॅमेरा जरी आपल्यासमोर कोणी नसलं, कॅमेरा म्हणजे स्टँडला फक्त मोबाईल लावून आहे, तुम्ही सर्व थोडीच मला दिसतायत, पण व्हिडिओ अपलोड केल्यानंतर मात्र तो तुमच्यासमोर प्रेझेंट होणार आहे. असं समजा की सगळेजण तुम्हाला ऐकत आहेत असं समजून आपण कॅमेरासमोर बोलायचं आहे. जणू आपण आपल्या व्ह्युअर्सशी संवाद साधत आहोत, अशा प्रकारे आपला जो विषय आहे तो आपल्याला त्यांच्यासमोर मांडायचा आहे. तर हेच मला आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं की आपल्याला अशा प्रकारे व्ह्युअर्सशी कनेक्ट व्हायचं आहे. जोपर्यंत तुम्ही तुमच्या ऑडियन्सशी कनेक्ट होत नाहीत, जोपर्यंत त्यांना कळणार नाही की नेमकं तुम्हाला काय सांगायचं आहे किंवा त्यांचा तुमच्यावर जोपर्यंत विश्वास निर्माण होणार नाही तोपर्यंत तुमचं चॅनल ग्रो करणारच नाही. कारण की नुसते डेली व्हिडिओज टाकणं म्हणजे चॅनल ग्रो होतं असं नाही आहे. तर जी आपली ऑडियन्स आहे, जी आपली यूट्यूब फॅमिली आहे, त्यांनी ते व्हिडिओ बघणंही तितकंच महत्त्वाचं आहे. नुसते व्हिडिओ पोस्ट केल्याने काही होत नाही, तर ते बघितल्याही गेले पाहिजे. आणि व्हिडिओ तुमचा छान प्रकारे क्रिएट केलेला असेल, त्यामध्ये तुम्ही आत्मविश्वासाने बोलत असेल, तुमचा जो मुद्दा आहे तो व्यवस्थितरित्या त्यांना समजत असेल तरच ते टिकून राहतात, नाही तर टिकून राहणार नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या संबंधीच्या. तर तुम्हालाही माझ्यासारखं असं मनमोकळेपणाने कॅमेरासमोर बोलायचं असेल तर सराव करा, आरशासमोर सराव करा, जसं की मी करते आणि मीही या गोष्टी केलेल्या आहेतच. त्यामुळे तुम्ही त्या करून बघा. आणि ठीक आहे, सुरुवातीला एकदम लांब लचक खूप सारा 10-15 मिनिटाचा व्हिडिओ बनवू नका. सुरुवातीला एक 2 मिनिटाचा, 3 मिनिट, 2 किंवा 3 मिनिटच बोलायचं ट्राय करा हळूहळू. आणि जसं जसं तुम्हाला जमत जाईल तसं तसं आपण व्हिडिओची जी लेंथ आहे ती वाढवू शकतो. तर सुरुवातीला एक 2 मिनिटाचा, 3 मिनिटाचा असा व्हिडिओ बनवा आणि हळूहळू मग बोलायचं, जास्त बोलता कसं येईल त्याकडे लक्ष द्या. आणि कसं काही माहिती जी आहे ना ती आपण बघूही शकतो. गुगल आहे, तिथे माहिती सर्च करा, त्यातून काही मुद्दे घ्या, असंही आपण करू शकतो. आपल्या विषयामध्ये मांडताना आपल्याला सोपं जातं. इतरांचेही व्हिडिओ बघा, त्यातूनही आपल्याला काही गोष्टी कळत असतात, समजत असतात. तर ह्या सगळ्या गोष्टी आहे. तर I hope मी व्यवस्थितरित्या तुम्हाला समजून सांगितलं असेल की कशा प्रकारे मी कॅमेरासमोर बिनधास्त बोलते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा आपले व्हिडिओज. आपल्याला खूप पुढे न्यायचं आहे आपलं चॅनल आणि नक्कीच तुमचा जो सपोर्ट आहे तो खूप महत्त्वाचा आहे. या क्षेत्रात तरी तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे, कारण की तुम्ही जर व्हिडिओला रिस्पॉन्स दिला नाही तर चॅनल कधीही पुढे जात नसते. त्यामुळे तुमचा जो सपोर्ट आहे तो महत्त्वाचा आहेच. एक क्रिएटर जेव्हा पुढे जातो त्यामध्ये जास्त जो वाटा असतो, म्हणजे क्रिएटरची तर मेहनत असतेच, पण त्यापेक्षा जास्त आपल्याला जे प्रेम देतात, प्रतिसाद देतात ते व्ह्युअर्सही तितकेच महत्त्वाचे आहेतच. आणि या गोष्टीची मी कायम कायम जाणीव ठेवीन की माझ्या यशामध्ये तुमचाही वाटा आहे, म्हणजे आहेच. या गोष्टीची मी कायम हे करेन, जाणीव ठेवेन. जेव्हा आता तर आपलं चॅनल पुढे गेलेलं नाही आहे, जेव्हा पुढे जाईल तेव्हाही ही गोष्ट मी कायम मनात लक्षात ठेवेन की माझ्या व्हिडिओजला तुमचा सपोर्ट मिळाला आहे आणि त्यामुळेच आपलं चॅनल पुढे गेलेलं आहे, नाहीतर जाऊ शकलं नसतं. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसहित, नवीन माहितीसहित. तोपर्यंत बाय बाय. हसत राहा, आरोग्याची काळजी घ्या आणि नवीन नवीन गोष्टी शिकत राहा, आपले छंद जोपासत राहा. बाय बाय, धन्यवाद.